नमस्कार मंडळी, मी विजय स्वागत करतो तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत जी गाडी आहे ना ती आहे हिरोची Xoom one sixty scooter जी आहे ती मॅक्सी स्कूटर सेगमेंटमध्ये जी आहे ती आत्ताच काही दिवसापूर्वी हिरो कंपनीने जी आहे ते भारतीय मार्केटमध्ये लॉन्च केली. तर आपल्यासोबत आज ही गाडी जी आहे ते अवेलेबल झालेली आहे, जी की Hero Xoom one sixty maxi scooter तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि या गाडीमध्ये फीचर्स काय दिलेले आहे, इंजिन स्पेसिफिकेशन काय आहे, गाडीचं मायलेज किती आहे, गाडीची ऑनरोड किंमत किती असणार आहे, अशी संपूर्ण डिटेल माहिती जी येते तुम्हाला मराठीमध्ये आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे येते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जो तो शेअर करत चला आणि व्हिडिओ कसा वाटत आहे ते कमेंट करून देखील तुम्ही सांगू शकता. त्याचबरोबर ही गाडी आपल्याला अवेलेबल करून दिली Sehgal auto rider private limited, Hero showroom K S B Chowk Chinchwad या ठिकाणी हिरोचं शोरूम आहे, जे की प्रीमियर शोरूममध्ये जी ती ही गाडी अवेलेबल आहे. तुम्हाला गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तुम्ही या शोरूमला येऊन व्हिजिट करून या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकता किंवा गाडी बघू शकता, गाडीमधले फीचर्स काय काय ते देखील चौकशी करू शकता. आणि गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल नक्की या शोरूमला तुम्ही एकदा व्हिजिट करा. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, गुगल मॅपचं लोकेशन अशी संपूर्ण डिटेल माहिती देते तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्हीमध्ये नक्की.
आपण व्हिडिओला चालू करूया. आणि ही गाडी तुम्ही व्हिडिओमध्ये जी बघतात ही आहे Hero Xoom one sixty scooter. या स्कूटरमध्ये जर कलर ऑप्शन बघितले ना तर एकूण चार कलर येतात. पहिला जो कलर आहे तो matte rain forest green colour तुम्हाला बघायला मिळतो, व्हाईट एक आहे, हा एक रेड कलर आहे आणि चौथा जो कलर जो आहे ना तो मॅट ग्रे कलर. असे चार कलर ऑप्शन जे आहे ते तुम्हाला या मॅक्सी स्कूटरमध्ये जे आहेत ते बघायला मिळतात. तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला जी कलर आवडतो त्यानुसार तुम्ही ही गाडी जी आहे ते घेण्याचा विचार करू शकता. तर आता आपण या गाडीची जी आहे ना ती चावी बघूया. चावी जी तुम्हाला अशा प्रकारची मिळून जाते. यावरती जर बघितलं तर सीट तुम्हाला उघडायचं असेल तुम्ही हे स्विच जे आहे ते प्रेस करायचं आहे. हे जे स्विच आहे ना ते फॉलो मी लाईटचं आहे, जे की प्रेस केल्यानंतर तुम्हाला गाडीचे इंडिकेटर जे ते ब्लिंक होताना बघायला मिळतात. त्यानंतर हे जे स्विच आहे ते हेडलॅम्प ऑन करायचं आहे. अशा प्रकारे हेडलॅम्प जे आहे ते ऑन होतात आणि ड्युएल चेंबर हेडलॅम्प जे आहे ते तुम्हाला हिरो झूम या स्कूटरमध्ये बघायला मिळून जातात. आता आपण फ्रंटने चालू करूया, गाडीमध्ये काय काय फीचर देण्यात आलेले ते एक एक करून जाणून घेऊया. मित्रांनो, या स्कूटरचा लुक जो आहे ना मॅक्सी स्कूटर सेगमेंटमध्ये तुम्ही बरेच स्कूटर जे आहे त्या बघितले असेल त्याचप्रमाणे आणि दिसायला गाडीचा लुक जो आहे तो नक्कीच एक चांगला आहे. इथे वायझर जर बघितलं ना चांगला मोठा असा वायझर जो आहे तो मिळून जातो, जे की गाडी चालवताना गाडी जी आहे ते स्टेबल राहते आणि स्कूटर देखील ही जी आहे ते चांगली आहे आणि हा कलर जो आहे तो देखील मला चांगला आवडलेला आहे. त्यानंतर हेडलाईटबद्दल जर बोलायचं झालं तर dual chamber L E D headlamp जे तुम्हाला इथे मिळून जातात. त्याचा थ्रो वगैरे जो तो रात्रीच्या वेळेस कसा आहे ते देखील तुम्ही इथे बघू शकता. गाडी पासिंग झाली तर नंबर प्लेट लावायची असेल तुम्ही इथे लावू शकता. त्यानंतर खाली हिरोची बॅजिंग जी इथे क्रोममध्ये इथे बघायला मिळेल, जो की हिरो कंपनीचा लोगो जो तो क्रोममध्ये तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मडगाड किंवा फेंडरवरती तुम्हाला झूमचं स्टिकर ग्राफिक जे आहे ते चांगल्या प्रकारे बघायला मिळून जातं. त्यानंतर या साईडला आल्यावर जर बघितलं तर टायर जे ते ब्लॉक पॅटर्न टायर जे तुम्हाला इथे मिळून जातात, जे की चांगले आणि बेटर ग्रिपसाठी जे ते तुम्हाला बघायला मिळतं या स्कूटरमध्ये. या स्कूटरमध्ये जर टायर साईज बघितला ना फ्रंटचा तर तो आहे एकशे वीस बाय सत्तर सेक्शनचा चौदा इंचे टायर जे ते तुम्हाला मिळून जातं, जे की ॲलॉय व्हीलसोबत आहे आणि या सेगमेंटमध्ये सगळ्यात मोठे टायर जे ते तुम्हाला या स्कूटरमध्ये हिरो कंपनीने दिलेले. इथे बायब्रेचे डिस्क कॅलिपर मिळून जातात आणि फ्रंटला डिस्क ब्रेक देण्यात आलेलं आहे, जे की ए बी एससोबत आहे.
अँटीलॉक ब्रेकिंग सिस्टीम जे आहे ते तुम्हाला सुद्धा माहिती असेल. इथे ए बी एसचं स्टिकर ग्राफिक जे आहे ते बघायला मिळून जातं आणि ॲलॉय व्हीलचं डिझाईन जे आहे ते तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये तुम्हाला I three S technology इथे हिरो कंपनीची मिळून जाते, जे की सायलेंटली स्टा जे की सायलेंटली स्टार्ट होतं या गाडीचं इंजिन, ते देखील चांगलं आहे. सस्पेन्शनबद्दल बोलायचं झालं तर फ्रंटला तुम्हाला टेलिस्कोपिक सस्पेन्शन मिळून जातात. इथे रिफ्लेक्टर देण्यात आलेले आणि टायर देखील चांगले आहेत. चौदा इंचे टायर जे तुम्हाला ॲलॉय व्हीलसोबत इथे मिळून जातात. त्यासोबत मित्रांनो इंडिकेटर जर बघितलं ना, इंडिकेटर जे आहेत ते चांगले डिसेंट क्वालिटीचे आहेत. इथे हॅलोजनमध्ये इंडिकेटर तुम्हाला मिळून जाते. आणि फ्रंटचा ओव्हरऑल लुक जो आहे तो मॅक्सी स्कूटरचा जो आहे तो तुम्हाला कसा वाटतो तो कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर म्हणजे गाडीचा ओव्हरऑल लुक जो आहे तो साईड लुक देखील तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. गाडीच्या डायमेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर गाडीची जी टोटल लांबी आहे ना ती एकोणीसशे त्र्याऐंशी एम एम इतकी आहे. गाडीची टोटल विड्थ सातशे बहात्तर एम एम इतके आणि गाडीची जी टोटल हाईट आहे ना ती बाराशे चौदा एम एम इतकी आहे. गाडीचा व्हीलबेस जर बघितलं तर तो आहे तेराशे अठ्ठेचाळीस एम एम आणि सीट हाईट जर बघितली ना या स्कूटरची तर ती आहे सातशे सत्त्याऐंशी एम एम. गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जर बघितला तो देखील चांगला आहे. तुम्ही खराब रस्त्यांवर, शहरामध्ये, ग्रामीण भागात कुठल्याही रोड कंडिशनला ही स्कूटर जी आहे ते चालू देखील शकता. ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो एकशे पंचावन्न एम एम इतका तुम्हाला बघायला मिळतो आणि गाडीचं टोटल कर्व वेट जे आहे ना ते एकशे बेचाळीस किलो इतकं आहे. आणि गाडीचा साईड लुक तुम्ही बघू शकता, इथे सुद्धा शार्प एजेस देण्यात आलेले, ते देखील चांगलं दिसतं. I three S technology इथे तुम्हाला गाडीमध्ये मिळून जाते. आणि फिट अँड फिनिश किंवा क्वालिटी वाईज जर बघितलं ना इथं Xoom one सिक्स्टीचं ग्राफिक जे आहे ते चांगल्या प्रकारे करण्यात येतं, त्यामुळे गाडीचा लुक जो आहे तो देखील चांगला दिसतो. लिक्विड कूल इंजिन जे आहे ते तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातं, जे की आपण पुढे इंजिन स्पेसिफिकेशन वगैरे बघणार आहोत. फुटपेगची क्वालिटी, फुटरेची जर क्वालिटी बघितली ना ती देखील चांगली, चांगल्या क्वालिटीच्या फुटरेज जे तुम्हाला इथे या स्कूटरमध्ये देण्यात आलेले आहे. एक्झॉस्ट सायलेन्सर बघितलं तर त्याचं जे कवरिंग जे आहे ते प्रॉपरली करण्यात आलेले आहे आणि एक्झॉस्ट सायलेन्सर जो आहे तो अपसाईड जे ते बघायला मिळून जातो आणि अशा प्रकारे जो आहे तो सायलेन्सर एक्झॉस्ट जो आहे तो या गाडीचा आहे. सस्पेन्शन जे ते तुम्हाला ड्युअल शॉकअप जर मिळून जातात, जे की अशा प्रकारचे आहे. त्याचबरोबर मंडळी गाडीचा या साईडने जर लोक बघितलं तर ग्राफिक जे आहे ते कलर जो आहे हा रेड कलर तो देखील स्कूटरला एक चांगलं एनहान्स करतो. आणि या ठिकाणी सुद्धा तुम्हाला फुटरेस्ट मिळून जातात. महत्त्वाचं म्हणजे या स्कूटरमध्ये तुम्हाला सेंटर स्टँडसोबत साईड स्टँडसुद्धा त्याचं ऑप्शन जे ते दिलेलं आहे. आणि ग्राफिक जर बघितलं ना Xoom one सिक्स्टीचं तुम्हाला अशा प्रकारे इथे बघायला मिळून जातं. हिरोची बॅजिंग जे तुम्हाला त्या साईडला तिथे मिळून जाते आणि फ्युअल टँक जो आहे तो तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. आणि पुढे स्विचेस वन कंट्रोल वगैरे काय काय आहे ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. इथे पुढे आल्यानंतर सस्पेन्शन बघितलं तर ड्युअल शॉकअब्झर सस्पेन्शन दोन्ही साईडला मिळून जातात. आणि सीटची जर क्वालिटी बघितली ना मित्रांनो, सीट जे ते खूप कम्फर्टेबल आहे आणि दोन व्यक्ती जे ते कम्फर्टेबल बसून या स्कूटरवरती राईड जे आहेत ते करू देखील शकतात. मागच्या साईडला आल्यानंतर जर बघितलं ना तर मागच्या साईडचा लुक जो तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळतो. टेल लॅम्पचं डिझाईन देखील चांगलं दिलेलं आहे. त्याच्याच खाली आल्यानंतर इथे एक रिफ्लेक्टर मिळून जातो आणि नंबर प्लेट लावण्यासाठी जागा जी ते कंपनीने इथे दिलेली आहे. मागच्या साईडला जर टायर बघितला ना तो देखील चांगला आहे. ब्लॉक पॅटर्न टायर जे आहेत ते गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातात, त्यामुळे बेटर ग्रीप जी आहे ते गाडी चालवताना तुम्हाला बघायला मिळते. आणि मागचे इंडिकेटर जे आहे ते तुम्हाला हॅलोजनमध्ये इथे मिळून जातात. हिरोची बॅजिंग जी आहे ते इथे देण्यात आलेली. मागे ड्रम ब्रेकचा यूज करण्यात आलेला आहे. फ्रंटला डिस्क ब्रेक देण्यात आलेला आहे या स्कूटरमध्ये, जे की फ्रंटला डिस्क ब्रेकसोबत ए बी एस सिस्टीम जी आहे ते गाडीमध्ये दिलेली आहे. मागचा टायर जो आहे ना तो चांगला मोठा दिलेला आहे. एकशे चाळीस बाय साठ सेक्शनचा चौदा इंचचा टायर जो तो पाठीमागच्या साईडला देण्यात आलेला आहे, जे की ॲलॉय व्हीलसोबत आहे आणि चांगला मोठा साई मोठा टायर साईज आहे ते गाडीमध्ये तुम्हाला बघायला. तसं जर बघितलं तर पाठीमागे पिलियन बसल्यानंतर इथे तुम्ही ग्रॅब हँडल टाईप जे आहे ते दोन्ही साईडला बघायला मिळून जातं. आणि ओव्हरऑल गाडीचा लुक जो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. इंजिनबद्दल जर बोलायचं झालं ना मित्रांनो, इंजिन स्पेसिफिकेशन या स्कूटरमध्ये जर बघितलं तर एकशे छप्पन सी सीचं liquid cooled four valve single cylinder S O S C fuel injected engine जे आहे ते गाडीमध्ये दिलेलं, जे की मॅक्झिमम पॉवर प्रोड्यूस करतं चौदा पॉईंट सहा बी एच पी आठ हजार आर पी एमपर्यंत आणि मॅक्झिमम टॉर्क जनरेट करतं चौदा न्यूटन मीटर इतका साडेसहा हजार आर पी एमपर्यंत, जे की चांगलं आहे. आणि इंजिन जे आहे ते चांगलं पॉवर फिगरसुद्धा जे आहे ते या Xoom one सिक्स्टीचे चांगले. ग्राफिक जे ते तुम्ही अशा प्रकारे इथे बघू शकता. महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला सीट उघडायचं असेल ना, इथे डेडिकेटेड बटन दिलेलं आहे, त्याला जर तुम्ही प्रेस केलं तर सीट जे आहे ते अशा प्रकारे तुम्ही उघडून सीटची स्टोरेज कॅपॅसिटी जी आहे ती तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. इथे एक एल ई डी लाईट जो आहे तो तुम्हाला बघायला मिळतो. हिरोची बॅजिंग जी आहे ती इथे करण्यात आलेली. टूलकिट वगैरे जे आहे ते तुम्हाला इथे मिळून जातं. आणि हा जो अंडर सीट स्टोरेज कॅपॅसिटी जी आहे ना ती बावीस लिटरची आहे. इथे तुम्ही हेल्मेट जे आहे ते ठेवू शकता प्रॉपरली आणि एवढा स्पेस जो तो सीटच्या खाली तुम्हाला मिळून जातो. आणि सीट जे आहे ते चांगलं कम्फर्टेबल आहे. मी या सीटवर बसून ही गाडी जी आहे ते चालवून देखील बघितलेली आहे. तर मंडळी या Xoom one sixty स्कूटरचा ओव्हरऑल लुक जो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. फ्युएल टँक जर तुम्हाला पेट्रोल फिल करायचं असेल ना तर तुम्हाला इथे मिळते. आणि हे जे इंजिन आहे ना या स्कूटरमध्ये ई ट्वेंटी कंप्लायंट इंजिन जे आहे ते तुम्हाला बघायला मिळतं. एक इंटरेस्टिंग गोष्ट जी येते, ही गाडी जी आहे ती स्मार्ट कीसोबत येते आणि इथे एक नॉब देण्यात आलेला आहे. तो जर तुम्ही खाली प्रेस करून इकडे केला ना तर स्कूटर जी येते ऑन होते. आणि स्कूटर ऑन झाल्यानंतर इथे एक तुम्हाला डेडिकेटेड सीट उघडण्यासाठी स्विच देण्यात आलेलं आहे. आणि राईट साईडला जर हा नॉब फिरवला तर स्पीडोमीटर जो तो ऑन देखील होतो आणि नंतर तुम्ही इथनं स्टार्ट करून गाडी जी आहे ते चालू देखील शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला फ्युएल लीड जी आहे ते उघडायची असेल ना तर हा जो नॉब आहे ना तो सिम्पली प्रेस करायचा आहे लेफ्ट साईडला आणि इथे तुम्ही पेट्रोल जे आहे ते फिल करू शकता. आणि फ्युएल टँक कॅपॅसिटी ना बघितली ना तर या स्कूटरची जी आहे ते सात लिटरचं फ्युएल टँक जो होतो तुम्हाला स्कूटरमध्ये मिळून जातं, जे की मायलेज जर बघितलं तर चाळीस ते पंचेचाळीस के एम पी एल इतकं मायलेज देतो तुम्हाला या स्कूटरपासून मिळू शकतं. आणि मायलेज मित्रांनो तुम्ही गाडी जी ते कशी चालवता त्यावर देखील डिपेंड राहतं. आणि मायलेज जे ते प्रत्येकाला गाडी तुम्ही कशी चालवता त्यावरती मायलेज जे ते कमी जास्त देखील मिळू शकते, तुम्ही लक्षात जे ते ठेवू शकता. आता आपण या गाडीमध्ये फीचर काय काय दिलेले स्पीडोमीटरवरती आणि स्विचेस आणि कंट्रोल कसे आहेत ते देखील बघूया. तर मंडळी इथे एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आहे ना इथे एक स्पेस मिळून जातो. इथे जर बघितलं तर इथे तुम्ही तुमचा मोबाईल वगैरे जे आहे ते ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो चार्ज देखील करू शकता. इथे एक यू एस बी पोर्ट जो आहे तो आतमध्ये देण्यात आलेला आहे. हे एक चांगली गोष्ट जी आहे ते तुम्हाला या Xoom स्कूटरमध्ये वन सिक्स्टीमध्ये बघायला मिळून जाते. हा नॉब देखील जो आहे तो चांगला आहे, स्मार्ट की तुम्हाला मिळून जाते. जर हँडल लॉक करायचं असेल तर तुम्हाला हे जे नॉब आहे ना तो खाली प्रेस करून लेफ्ट साईडला फिरवल्यानंतर हँडल जो आहे तो लॉक तुम्ही करू शकता. राईट साईडला जर फिरवलं तर इग्निशन जे आहे ते ऑन होतं आणि स्पीडोमीटर जो आहे तो ऑन होतं. सीट उघडायचं असेल तुम्ही इथनं देखील उघडू शकता. आणि फ्युएल लीड उघडायचं असेल तर सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला प्रेस करायचं आहे, तर फ्युएल लीड जो आहे तो तुम्ही अशा प्रकारे उघडू शकता. त्यासोबत स्विचेस आणि कंट्रोलबद्दल जर बोलायचं झालं तर ॲक्सिलरेटर लिव्हर जी आहे ते ग्रीप जी येते ती देखील चांगली. I three एसचं बटन जे आहे तुम्हाला इथे मिळून जातं आणि स्टा स्कूटर स्टार्ट करायचं स्विच जे आहे ते सेल्फ स्टार्टचं इथे देण्यात आलेलं आहे. आणि इथे जर बघितलं तर एक प्रीमियम स्कूटर जे आहे ते तुम्हाला Xoom one sixty ही जी बघायला मिळते. इथे हिरोची क्रोममध्ये बॅजिंग करण्यात आलेली आहे. लेफ्ट साईडला आल्यानंतर जर बघितलं ना इथे तुम्हाला हेडलॅम्पचे स्विचेस जे ते तुम्हाला इथे मिळून जातं. अप्पर डिपरचं पासलेस स्विच तुम्ही इथनं देऊ शकता. लेफ्ट अँड राईट इंडिकेटर इथनं देऊ शकता. गाडीचा हॉर्नचा आवाज जो आहे तो देखील चांगला आहे. आणि स्विचेसची जर क्वालिटी बघितली ना ती डिसेंट आहे. चांगल्या क्वालिटीचे स्विचेस जे ते स्कूटरमध्ये वापरण्यात आलेले आहे. मिररची जर क्वालिटी बघितली ना मित्रांनो, मिरर जे आहेत ते चांगले दिलेले आहे. गाडी चालवताना मागच्या साईडचं जे आहे ते तुम्हाला क्लिअरली विजिबल होतं. मागच्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या जे ते तुम्हाला गाडी चालवताना क्लिअरली दिसतात. त्यासोबतच हा जो स्पीडोमीटर आहे ना तो चांगला ब्राईट देण्यात आलेला आहे आणि दिवसा देखील त्याचं ब्राईटनेस जे आहे ते देखील चांगले. इथे वॉर्निंग इंडिकेटर तुम्हाला बघायला मिळून जातात. इथे ए बी एसचं इंडिकेशन जे ते देण्यात आले. आणि या डिस्प्लेवरती जर इन्फॉर्मेशन बघितली तर इथे स्पीड बघू शकता, ओडोमीटर म्हणजे गाडीचं किलोमीटर किती झालं ते तुम्ही इथनं बघू शकता. डिजिटल क्लॉक देण्यात आले, फ्युएल गेज जो होतो या साईडला आहे. इथे ट्रिप वन जी आहे ती किती किलोमीटर चालवली, ॲव्हरेज स्पीड काय होती, टाईम बघायला मिळते. इथे डेटसुद्धा बघायला मिळते. इथे एक दोन स्विचेस आहेत, ते जर तुम्ही प्रेस केले तर ट्रिप टू टू बघू शकता. त्याचबरोबर ब्लूटूथनी पेअर करू शकता, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचे फीचर बघू शकता. त्याचबरोबर टर्न बाय टर्न नॅव्हिगेशनचा यूज जो आहे तो देखील या स्कूटरसोबत करू शकता. Average fuel economy, average mileage किती देत आहे ते देखील तुम्ही इथनं बघू शकता. आणि यावरती भरपूर चांगली इन्फॉर्मेशन माहिती जी आहे ते तुम्हाला स्पीडोमीटर स्पीडोमीटरच्या डिस्प्लेवरती बघायला मिळेल. आणि स्पीडोमीटर जो आहे चांगला ब्राईट आहे, दिवसातसुद्धा गाडी चालवताना तुम्हाला क्लिअरली व्हिजिबल देखील होतं. ओव्हरऑल मित्रांनो गाडी जी आहे ती तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. Xoom one sixty जी येते इथे पिंपरी चिंचवडमध्ये तुम्हाला हिरोच्या शोरूममध्ये अवेलेबल बघायला मिळेल. आणि फीचर वाईज बघितलं I three S technology ते गाडीमध्ये देण्यात आलेली आहे, जे की सायलेंटली स्टार्ट होतं इंजिन. ब्लॉक पॅटर्न टायर जे ते तुम्हाला मिळून जातात या स्कूटरमध्ये. Dual chamber L E D headlamp देण्यात आलेले आहे. स्मार्ट की जी आहे ते तुम्हाला मिळून जाते, जे की रिमोटनेच तुम्ही या गाडीचं सीट जे आहे ते स्कूटरचं उघडू देखील शकता. डिजिटल स्पीडोमीटर मिळून जातं, त्यासोबत टर्न बाय टर्न नॅव्हिगेशनसुद्धा देण्यात आलेले. एवढे फीचर जे तुम्हाला या Xoom one sixty maxi स्कूटरमध्ये हिरो कंपनीकडनं मिळून जातात. तुम्हाला ही स्कूटर जी आहे ती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण या गाडीची जी आहे ती ऑनरोड किंमत पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली किती आहे ते देखील बघू.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण माहिती बघितली हिरोची Xoom one sixty ही जी स्कूटर आहे या स्कूटरबद्दल मी संपूर्ण माहिती जी आहे ते मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. गाडीमध्ये फीचर्स काय दिलेले आहे, गाडीची किंमत जी आहे ती किती असणार आहे ती आता आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. आणि या गाडीची ऑनरोड किंमत जर बघितली पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली ती आहे एक लाख पंच्याऐंशी हजार सहाशे दहा रुपये इतकी. आणि ही जी किंमत तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितली ही सप्टेंबर महिन्यातली किंमत आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ काही दिवसांनी बघितला तर किंमत बदलू सुद्धा शकते किंवा किंमत तुमच्या शहरामध्ये वेगळी देखील असू शकते. फीचर जर बघितले गाडीमध्ये तर फीचर सुद्धा चांगले दिले आणि इंजिनसुद्धा जे ते या स्कूटरचं चांगलं आहे, मायलेज वगैरे सुद्धा तुम्हाला चांगले मिळू शकतं. तुम्हाला या गाडीमध्ये कोणते फीचर जे ते चांगले वाटलेले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ जो तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत या गाडीचा व्हिडिओ जो तो शेअर करू शकता जास्तीत जास्त. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. तर भेटत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन गाडीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.